श्री गुरुदेव दत्त. कथा आशाडी एकादशीची. एक वेळी भगवान श्रीकृष्ण आणि महाराज युधिष्ठिर यांच्यामध्ये एक खूप महत्त्वाचा संवाद होत होता. युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्णांना विचारले, हे मधुसूदन, तुम्ही मला ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षामध्ये येणारी निर्जला एकादशी विषयी सांगितले आहे. आता मला आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशी विषयी जाणून घ्यायचे आहे. भगवान श्रीकृष्णांनी उत्तर दिले, हे राजन, आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये येणारी एकादशी नाव योगिनी एकादशी आहे. या एकादशीमध्ये मोठ्यात मोठे पापसुद्धा नष्ट करण्याची क्षमता आहे. योगिनी एकादशीच्या व्रतकथेनुसार अलकापुरीचे राजा कुबेर देवतांचे कोषाध्यक्ष होते. ते भगवान शिव यांचे परमभक्त होते. त्यांच्या नगरामध्ये हेमामाली नावाचा एक सेवक राहत असे. तो दररोज मान सरोवरात एक विशेष फूल घेऊन येत असे आणि भोलेनाथाची पूजा करण्यासाठी कुबेराला देत असे. हेमामालिनी निष्ठेने त्यांच्या मालकाची सेवा करत असे. कुबेर सुद्धा त्यांच्यावर खूप प्रसन्न राहत असे. या सेवकाची पत्नी खूप सुंदर होती, जिचं नाव विशालाक्षी होतं. एक दिवस सकाळी तो मानसरोवरातून फूल घेऊन आला, पण सरळ त्याच्या मालक कुबेर यांच्याकडे जाण्यास निघाला. आल्यानंतर त्याला वेळेस भान राहिले नाही. तर दुसरीकडे कुबेर भोलेनाथ पूजेसाठी फुलांची वाट पाहत होते. 6 तास निघून गेले. फुलाशिवाय पूजा करू शकत नसल्यामुळे कुबेर क्रोधित झाले आणि त्या क्षणी राजा कुबेराने सैनिकांना हेमालीचा शोध लावण्याचा सांगितला. हेमालीच्या ज्या घरी जाऊन शिपायांनी पाहिले, हेमालिनी घरी बसली नाही. सैनिकांनी लगेच जाऊन ही गोष्ट कुबेराला सांगितली. ते ऐकून कुबेराला खूप राग आला. दुसरीकडे जेव्हा हेमामालीला आठवले फूल द्यायचे आहे, तेव्हा तो त्याच्या चुकीच्या प्रायश्चित करण्यासाठी राजा कुबेराकडे गेला. तो भीतीने थरथर कापत होता. हात जोडून ते कुबेरासमोर उभा राहिला आणि क्षमा मागू लागला. पण कुबेर क्रोधात म्हणाले, हे मूर्ख, तू महापापी आहेस. आज तू माझे आराध्य दैवत भोलेनाथ यांच्या प्रती आराधना केला आहेस. त्यामुळे मी तुला शाप देतो की या क्षणी तुझे संपूर्ण शरीर कोडाने ग्रस्त होईल. ते पृथ्वीवर तुझ्या कर्माची फळं भोग आणि तुझ्या पत्नीपासून नेहमीसाठी दूर जा. कुबेराच्या शापामुळे त्या क्षणी हेमामालीचे शरीर कोडाने ग्रस्त झाले आणि तो पृथ्वीवर जाऊन पडला. तहानभुकेने व्याकुळ होऊन तो जंगलात फिरू लागला. खूप वर्ष होत होते त्रास भोलेनाथाच्या पूजेमध्ये मदत करण्याच्या कारणामुळे त्याची चेतना शुद्ध आणि सात्विक बनून राहिला. एक दिवस तो एका पर्वतावर जाऊन पोहोचला, जिथे ऋषी मार्कंडेय तपस्वी करत होते. ऋषींना पाहून हेमामालीने त्या प्रणाम केला. ऋषींनी त्याला त्याच्याबद्दल बेलाचे कोण आहे आणि अशा प्रकारे या जंगलात का भटकत आहेस? हेमालीने त्याच्या आयुष्यातील सगळा त्रास ऋषी मार्कंडेयांना सांगितला आणि शेवटी हात जोडून म्हणाला की हे ऋषीवर, माझे काही पूर्वकर्म होते ज्यामुळे मला माझे दर्शन झाले. कृपया तुम्ही मला या पापातून मुक्त होण्यासाठी मार्ग दाखवा. हेमालीच्या प्रार्थना ऐकून ऋषी मार्कंडेय म्हणाले, येणाऱ्या आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये योगिनी एकादशी येईल. तुला ह्या एकादशीचे श्रद्धापूर्वक पालन करायचे आहे, ज्यांच्या प्रभावामुळे तू सगळ्या पापामधून मुक्त होशील. हेमालीने एकादशी करण्याचे ठरवले आणि तिथून निघून गेला. आषाढ महिन्यामध्ये त्याने योगिनी एकादशीचे श्रद्धापूर्वक नियमपूर्वक पालन केले. व्रताच्या प्रभावामुळे त्याचे शरीर कोढ मुक्त झाले आणि त्याचे मूळ शरीर प्राप्त करून तो त्याच्या नगरीत अलकापुरीला परत आला. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे धर्मराज युधिष्ठिर, जी व्यक्ती योगिनी एकादशीचे पालन करते त्याला 88,000 ब्राह्मणांना जेवू घालण्याचे पुण्य मिळते. तो प्रत्येक प्रकारच्या पापातून मुक्त होतो आणि शेवटी आध्यात्मिक लोक प्राप्त करतो. आषाढी एकादशीला ही कथा आवर्जून वाचावी किंवा ऐकावी, यामुळे एकादशीचे व्रत केल्याचे पुण्य मिळते. आशा करते की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.